माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमात श्राद्धाविषयी मनातील शंका कुशंका, प्रश्न तुमचा उत्तर आमचे या उपक्रमात शास्त्र काय सांगते यामधून अभिवाचनातून तुमच्यापर्यंत प्रश्नाची उत्तरं पोचवण्याचा प्रयत्न. प्रश्न: घरात मृत व्यक्तीचे फोटो लावणे कितपत योग्य आहे? हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला आहे. घरातील भिंतीवर एखाद्या व्यक्तीची तसबीर लावण्याची प्रथा जेव्हा छायाचित्राचा म्हणजेच फोटोचा शोध लागला तेव्हापासून प्रचलित आहे. सुरुवातीच्या काळात कुटुंबातील व्यक्तींची विविध प्रसंगी घेतलेली छायाचित्र, समूह छायाचित्र, मृत व्यक्तीची छायाचित्र प्रेत करून घरात फ्रेम करून घरात लावली जात. नंतर फक्त समूह छायाचित्रे, मृत व्यक्तीची छायाचित्र लावण्याची प्रथा पडत गेली. सिने संस्कृती आल्यापासून घरातील भिंतीवर हयात व्यक्तींची छायाचित्र लावण्याचा प्रघात बंद पडत गेला. त्याऐवजी मृत व्यक्तीची छायाचित्र लावली जाऊ लागली. गेल्या 50 वर्षापासून व्यक्तींच्या निधनानंतर लगेच त्या व्यक्तीचे छायाचित्र काढले जाते, म्हणजेच फोटोची तसबीर केली जाते व फोटो लावला जातो. आजकाल तर निधन पावलेल्या व्यक्तीचे फोटो पहिल्या 10 दिवसात जर लावला नाही तर कृतज्ञतेचे, अद्वितीयतेचे लक्षण मानले जाऊ लागले. आज शिष्ट संकेत म्हणून मान्य पावलेल्या प्रथेची काही वर्षात शास्त्र संकेतात रूपांतर होण्यास मुळीच वेळ लागणार नाही. त्यामुळे वेळेच या प्रथेला आळा बसणे अत्यावश्यक आहे. अन्यथा 2-3 पिढ्या उलटताच ती एक समस्या बसण्याची दाट शक्यता आहे. बघा, मृत व्यक्तीची तसबीर घरात लावण्याची प्रथा अनेक कारणास्तव अनिष्ट आहे. त्यापैकी पहिलं कारण काय, तर पित्याचं निधन होताच किंवा घरात कोणी गेले तर त्याचं निधन होताच मुलाकडून फोटो मोठ्या उत्साहाने लावला जातो. पण काही वर्षाने त्या फोटोजवळ आपलाही फोटो बसेल याचा विचार मुलाकडून केला जात नाही. पित्याचे फोटो बसवताना आजोबाचे छायाचित्र बरेच जुने झालेले असते. अशा वेळी फोटोच्या 3 पिढ्या जेव्हा एकत्र येतात तेव्हा पंजोबांचे छायाचित्र काढणे अडळ ठरते. असे छायाचित्र काढल्यावर त्याचे काय करायचे हा प्रश्न उभा राहतो. कारण छायाचित्र आकाराने मोठे, जाड माउंटवर लावलेले असते, त्यामुळे अल्बममध्येही ठेवणे शक्य नाही. कळत नकळत त्याची विटंबना होते. या प्रथेमागील अनिष्टतेचे दुसरे कारण म्हणजे एकीकडे मृत व्यक्तीच्या सद्गतीसाठी आपण खूप प्रयत्न करतो, आटोकाट प्रयत्न करतो अंत्येष्टीद्वारे म्हणजे विधीप्रमाणे. दुसरीकडे त्याची तसबीर घरात लावून रोज आठवण काढतो, ममत्व ठाई निर्माण करून त्याच्या गतीला अडथळा निर्माण होतो. गतव्यक्तीविषयीचा आदर व्यक्त करण्यासाठी अंत्येष्टीच्या निमित्ताने प्रेत श्राद्ध वर्षानंतर प्रेत पितृश्राद्ध केले असते. म्हणजेच वर्षभर घरात गेलेली व्यक्ती ही प्रेत योनीत असते व वर्ष श्राद्ध झाल्यानंतर प्रेत योनीतून ती पितृयोनीत जाते. त्या व्यक्तीची सदोदित आठवण काढल्यामुळे ती व्यक्ती परत मागे फिरते, त्यामुळे त्या व्यक्तीलाच त्रास होतो. म्हणूनच सदोदित आठवण काढणे महत्त्वाचे. आता स्टेटसवर फोटो ठेवणे हे सुद्धा टाळावे. आपली आठवण आपल्या हृदयातच ठेवावी. त्यातून त्या व्यक्तीविषयी आदर, कृतज्ञता व्यक्त होतो. पण या व्यक्तीला पुढील गती प्राप्त करण्यास सहाय्य होण्यास खूप मदत होत नाही. त्यांच्या महान उपकारातून अंशतः का होईना पण उतराई होता येते. पण त्यांची छायाचित्रे घरात लावून ठेवल्यास घरातील कुटुंबियांचे लक्ष वारंवार त्या फोटोकडे जाते. फोटोला आपण हार घालतो, फोटोला कधी कधी काही जण तर आरती पण करतात. पण या मनातील वियोगाचा दुःखावेग उफाळून येतो. त्यामुळे या व्यक्तीचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्यास भर पडते. जे जिवंत व्यक्ती आहे ती पित्याच्या निधनानंतर अल्पवयीन मुलांचे दुःख न ओसरल्यामुळे कित्येक दिवस त्यांचे मानसिक आरोग्य बिघडते. असे अनेक उदाहरणं तुम्ही पाहिलीत. त्यामागे असणाऱ्या अनेक कारणांमध्ये गत व्यक्तीची फोटो घरात लावलेले असणे हे एक महत्त्वाचे कारण होय. विशेषतः ज्यांच्या आयुष्याची घडी अद्याप असलेली नाही, ज्यांचे जीवन पूर्णतया गत व्यक्तीवर अवलंबून आहे, अशा व्यक्ती त्यांचे पोशिंदेपण पेलवणाऱ्याच्या निधनानंतर अक्षरशः उघड्या पडता, त्यांचे धैर्य खचून जाते. तशात गत व्यक्तीची विविध अवस्थेतील भाव मुद्रेतील छायाचित्र घरात लावले असतील तर त्यांचे दुःख भरून येण्याऐवजी ते अधिकच चिघळत जाते. आनंददायक सोहळ्याच्या प्रसंगी तर खूप जण त्यांचा फोटो त्या ठिकाणी लावतात, पण हे असे आज आपण असते तर किती चांगले झाले असते असे उद्गार पण काढतो. सोहळ्यामध्ये आनंद ओसरतो, डोळे पाण्याने भरून येतात. जखमीवरील खपली ओली असतानाच काढली तर ज्याप्रमाणे रक्त भळभळा होऊ लागते त्याप्रमाणे गत व्यक्तीच्या मृत व्यक्तीच्या छायाचित्राकडे पाहून त्यांची अवस्था होते. हल्ली तर चलचित्रीकरण करणारे कॅमेरे निघालेत. गत व्यक्तीच्या वियोग दुःखाची खपली अद्याप सुकलेली नसताना त्यांच्या चित्रफिती लावून घरातील कुटुंबियांना पुन्हा पुन्हा रडू कोसळते. या सर्व कारणास्तव घरातील व्यक्तींच्या निधनानंतर निदान काही महिने तरी तिच्या चित्रफिती म्हणजेच फोटो दाखवू नये, छायाचित्र तर मुळीच लावू नये, म्हणजेच फोटो लावू नये. त्याऐवजी गतव्यक्ती मरणोत्तर लवकरात लवकर जागृती व्हावी यासाठी वर्षभर घरात कुटुंबाने एकत्र परिवाराने बसून रामरक्षा म्हणावी. ममत्व वासना झटून प्रेतत्व निवृत्ती व्हावी याच्यासाठी स्तोत्र, श्लोक, मंत्र म्हणावे. एकत्रीकरण असावे. मनाने त्यांना नमस्कार करावा. तिला पितृयोनी प्राप्त होऊन पुनर्जन्म लाभावा यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने अंत्येष्टी विधी केला जातो. मृत व्यक्तीच्या नावे श्राद्ध, दानधर्म, अनाथालय, अनेक सहकार्य, दुर्बल घटनांना सर्वतोपरी मदत इत्यादी गोष्टी करतोच. पण एक वर्षानंतर त्रिपिंडी, नारायण बली इत्यादी कर्म करून घ्यावी. मुख्य म्हणजे गतव्यक्तीच्या कार्याचा आढावा घेऊन त्यातील आदर्शाचे जरूर अनुकरण करावे. आपले दुःख आपल्यापाशीच असते. पितृंना नमस्कार करूया. तुमच्या मनातील शंका नक्कीच उत्तर मिळालं असेलच.